हॅलो आम्ही जयश्री बोलते म्हंटल थांबवा हे कुठंतरी खूप मुलांचा घरून फोन येतोय सारखा मुलगी खूप आजारी आहे मोठी नाना आजारी आहेत नाना तर असे आलेत की त्यांचं गॅरंटी कमी आहे आता मी काय बघितलं नाही दादा थांबवा आपण तुमच्या हात आता तुम्ही कुठेतरी मी तू आपण येऊ देत मी काय म्हणते मी शब्द देते तुम्हाला त्यांना बाहेर येऊ द्यात मी स्वतः समोर घेऊन येते त्यांना पण हे थांबवा खरंच मुलगी खूप आजार आहे त्या दिवशी पप्पांना त्यांना भेटायला गेल्यापासून तिला फिट दादा तुम्ही मोठे तुम्ही आपण आज एकत्र राहिलो एकत्र दहा बारा वर्ष आपण एकत्र काढले नाही नाही केली एवढे नाही केली माझ्यावर काय करू मी नाही मी तुम्हाला हात जोडून सांगते थांबवा हो का नाना तुम्ही घरी माणूस पाठवा नाना एवढे आजारी आहेत ना, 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 ना आजर चार दिवस सुद्धा त्यांची गॅरंटी नाही मोठी मुलगी एवढी तब्येतीनं खराब आहे तिनं पप्पांना पहिल्यापासून पा सारखी फिटी होऊन पडते आम्ही घरी जाऊ शकत नाही आमच्यावर नाही दादा आमचं कुणाचं ना? नाव काय काय सुद्धा सन्मान नाही कोणाच कोणी काय केलं नाही हे त्यांनी त्यांच्या हिने केलेलं आहे मला माहिती नाही का चर्चा बैठका सांगितलं काही संबंध नाही ते आपले विरोधकांनी ते कशाला मदत करतात मग मी आता त्यांच्याकडेच गेलो माझ्यावर काही संबंध नाही आपला मी काय म्हणते नातं चना होत बरोबर आज आपण एकत्र दहा बारा वर्ष झालं आपण एक बघितलेलं आहे मी पण बघितलेलं आहे राजकारण एवढं वाईट असतं तर मी कधीच हे केलं असत पण ऐका आता मुली मी काय म्हणते तुम्हाला मुलींकडे बघून तर फक्त ते खूप घरी तुम्ही कुणालाही पाठवा आणि घरच्या कंडिशन बघा आणि नाना एवढे आजारी त्यांनी खाली

आधी नंबर चुकला तुम्ही मध्ये त्याला बोलाय पाहिजे आता कोण मी देत नाही का मदत रामराजे वगैरे आता मदत करत आता तुम्ही आहे की मोठ्या भावासारखे कशाला कुणाला फोन करत बसू मी मी त्यांच्या नाही आहे त्यांचं आता ते आहेत तिकडं मी तुम्हाला डायरेक्ट कॉल केला असता का मी तुम्ही जर काय रामराजे मदत करत नाही काय नाही तर शरद पवार बरोबर मीटिंग संजय मामाच्या बरोबर मीटिंग अजितदादांच्या बरोबर मिटिंग मी राजकारण काही बघितलं नाही आज मी सगळ्या बाजूनी मला तुम्हाला जरी तसं कोणी काय सांगितलं असेल तर मी माफी मागते तुमची दादा पण आहे का नाही मुलांसाठी मुलींकडे तुम्ही घरी खरोखर घरी माणूस पाठवा काय कंडिशन आहे बघा अगोदर मग मी काय म्हणते आता हे सगळं थांबवा हे काही मग त्यांना बाहेर येऊ द्या मी त्यांना समोर घेऊन येते काय ते आपण बसून मिटवू सगळं माझ काय म्हण नाही आपण त्याला हे थांबवा केसेस ना काही करू मी काय म्हणते चला ना ना तेन ला तेन ला ते ना त्यांना त्यांना बघा तुम्ही काय झालं हो का मनुष्य जन्म आहे माझं फक्त एवढंच सांगणं आहे की आपण एकत्र राहिलेलं आहे हे थांबवा आणि फक्त मुलांचा विचार करा मुलं दहा बारा दिवस झाले शाळा चालू झाली शाळेत पण नाहीत आणि त्या दिवशी त्यांना पलटाणून ऑफिसला तपासासाठी आणलं होतं त्यावेळेस मुलं भेटायला गेली होती ती मोठी मुलगी चक्कर येऊन तिथंच पडली आणि तिला दोन दिवसाला फिट येते तुम्ही घरी कोणालाही पाठवा आणि विचारा फक्त काय घरची कंडिशन आहे मग मी तुम्हाला म्हणते कि मी त्यांना माफी मागाय मी पुढाकार घेते मी स्वतः त्यांना घेऊन येते तुमच्याकडे काय असेल तुमची माफी मागायला होते फक्त हे सगळं थांबवा काय म्हणत मला सांगा बाबा तुम्हाला तयार करा तुम्हाला शब्द देते त्यांना बाहेर येऊ द्या आता जे तिकडं काही जाऊ शकत नाही त्यांना बाहेर येऊ द्या मी तिथं तुमच्या समोर सगळं करायला होते हे कोण नाही पोलीस नाही करत कोण नाही पोलीस नाही पोलिसांना कोण नाही व्हिडिओ तयार करून देत बोलून दे देणार साध ते काय व्हिडिओ तयार करून देणार दादा आणि कोण आहे माणूस पाठवायलाय का माणूस सांगा बर तुम्ही कोण आहे घरी आई आणि मुली आहेत फक्त जे होते ते पण गेली मुलं गेली ती तीन मुलं होती ती पण आपआपल्या मार्गाने निघून गेली कोण नाही घरी आता मी काय म्हणते तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे फक्त मुलांकड आणि त्यांच्या वडिलांकडे बघून एवढी बार माफ करा आणि त्यांना बाहेर येऊ द्या मी दोन दिवसात तुमच्याकडे घेऊन येते समोर घेऊन येते तुम्हाला पाहिजे तसा व्हिडिओ बनवा पाहिजे तशी माफी मागून घ्या माझा शब्द आहे तुम्हाला ह्याच्यात काय बदल झाला तर तुम्ही मला मग तिथं काना खाली वडा तुम्ही काम करा चौकशी करा आणि

वकिलाला पाठवा एक वकील किंवा वकिलाला पाठवा आणि सांगा मनात केली कसं केलं काय केलं नावपास टाकले पाहिजे बरं बर सांगते मी वकिलांशी बोलते थोपट्यांशी बोलते चर्चा करून घेऊ वकिला मार्फत बरोबर

मी पडलो बरोबरीनं बरोबरीनं सगळ्या ह्याच्यात सगळ्या म्हणजे राजकारणात व्यवसायात सगळीकडे मदत केली त्यांचा आपला काही संबंध नाही मला काय सांगते रामराजांचा मी आता रामराजांकडे गेले असते की मग काय तुम्ही एवढं केली मदत आणि आता का मग माणूस आतमध्ये ठेवलाय का खोटा केसेस होऊन देत आहे

काय करायचंय मला तुम्ही आहे भा मोठा माझा मला काय कुणाकडे जायचं नाही जा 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 जा, मी तुम्हाला हक्काने फोन केलाच नसता तुम्ही मुलांसाठी माझ्यासाठी मी तुम्हाला माफी मागते आणि सगळे सगळे गेली कोण नाही थांबलं कोण सुद्धा नाहीये तिथं गिरवीत आता नानाला आत्ताची कंडिशन आता, आता तुम्ही माणूस पाठवा राहणार आणि बघा नानांची अवस्था काय आहे दोन दिवस झालं तर पडतात एवढं पोट फुगलंय त्यांचं पण त्यांना दवाखान्यात नेला कोण मुलगा येईना तिथं हा व्हिडिओ करते ना मी वकिलांना फोन करते आणि बोलते चालते एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट